आमच्याकडे बेलाचं छोटंसं झाड आहे. बिल्वपत्र, बिल्वफळ हे शंकरांना अत्यंत प्रिय आहे. मग त्या बेलाच्या झाडाची आणि महादेवांची सेवा झालीच पाहिजे नाही? प्रत्येक महिन्यात येणाऱ्या शिवरात्रीला मी बेलाच्या झाडाखाली मातीची पिंड बनवून तिची पूजा करते. त्यासाठी पंचामृताचे जिन्नस एकत्र न करता वेगवेगळे घ्यायचे. तुपाचा दिवा, धूप, फुलं, बेलाची पानं, हळद, कुंकू, अक्षता, अष्टगंध, भस्म असेल तर तेही घ्या. सर्वप्रथम स्वतःला हळदी कुंकू लावावं. झाडाजवळ रांगोळी काढून सुशोभित करावं. त्यानंतर निरांजन व धूप प्रज्वलित करायचं. बेलाच्या झाडाखाली त्याच मातीची शिवपिंड बनवावी. पिंडेवर पाणी, दूध, दही, साखर, मध व तुपाचा अभिषेक करावा. नंतर एकत्रित पंचामृताचा देखील अभिषेक करावा. अभिषेक झाल्यावर पिंडीवर पाणी, हळद, अष्टगंध, भस्म व्हायचे. त्यानंतर महादेवांचा ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम असे नाम जप करत बिल्वपत्र व फुले व्हायची. कुंकू, हळद, अक्षता वाहून धूपदीप ओवाळायचं आहे. बेलाच्या झाडाची पूजा करायची. शक्य असेल तर महादेवांची आरती तसेच माळ जपही करायचा. शिवरात्रीलाच नाही तर दर सोमवारी ही पूजा केली तरी चालते. ही पूजा केल्याने घरात अगदी प्रसन्न व सकारात्मकतेचं वातावरण तयार होतं. तुपाचा दिवा विझल्यावर मातीची पिंड पुन्हा मातीत मोडून एकजीव करायची आणि वाहिलेल्या बेलपत्रापैकी एक किंवा जास्त बेलपत्र प्रसाद म्हणून खाऊन घ्यायची. तुम्हाला माहीतच आहे बिल्वपत्र आरोग्यासाठी किती हितकारक आहे ते. अशा आध्यात्मिक गोष्टींचं मार्गदर्शन मला माझ्या आईकडून व ताईकडून मिळतं. तुमच्याकडेही बेलाचं झाड असेल तर ही पूजा नक्की करा. धन्यवाद.